हॅलो फ्रेंड्स, तुमचेही केस पांढरे झाले असतील किंवा पांढरे व्हायला सुरुवात झालेली असेल तर अशा पद्धतीनं हेअर डाय घरच्या घरी तयार करून केसांवरती अप्लाय करा. अतिशय सुंदर असा ब्लॅक कलर आपल्या केसांवरती येणार आहे. नॅचरल घटक आपण यामध्ये घातलेले आहेत, त्यामुळे आपल्या केसांना कोणतंही नुकसान न होता आपले केस मुळापासून नॅचरल पद्धतीनं काळे होणार आहेत. मार्केटमधून आपण जे डाय आणतो त्यामध्ये भरपूर केमिकल्स असतात आणि त्यामुळे आपले केस खराब होतात. तर आपण घरच्या घरीसुद्धा अशा पद्धतीने हेअर डाय बनवू शकतो आणि आपले केस नॅचरल पद्धतीनं मुळापासून काळे बनवू शकतो. हे हेअर डाय जी बनवलेली आहे यामध्ये आपण नैसर्गिक असे घटक घातलेले आहेत आणि तेही घरी किचनमध्ये उपलब्ध असलेले हे साहित्य. तर त्या साहित्यापासून आपण नॅचरल अशी हेअर डाय आज बनवणार आहोत. अतिशय सोपी अशी ही रेमेडी आहे, स्किप न करता संपूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर आजकाल लहान वयातच मुलामुलींचे केस पांढरे व्हायला सुरुवात झालेली आहे. तर अशा वेळेस मार्केटमधून केमिकल असलेले जे प्रोडक्ट आपण आणून केसांवरती लावतो तर त्यामुळं आणखीनच जास्त आपले केस पांढरे होतात. त्यासाठी आपण घरच्या घरी अशी ही डाय तयार करून केसांवरती लावू शकतो. त्यामुळं आपले केस खराबही होत नाहीत आणि आपले केस मुळापासून नॅचरल पद्धतीनं काळे होतात. पण ह्यांना थोडासा वेळ द्यावा लागतो, कारण लावल्याबरोबरच आपले केस लगेच काळे होतील असं नाही. तर आपण जे हे नॅचरल घटक आहे त्यांना थोडासा वेळ लागतो आपले केस ब्लॅक होण्यासाठी. तर त्यासाठी आपल्याला इथं घरचं साहित्य वापरून आपण आज ही हेअर डाय तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथं मी लोखंडी तवा घेतलेला आहे आणि आता आपल्याला त्यावरती घालायचं आहे 1 चमचा कलोंजी पावडर. तर कलोंजी पावडरने आपले केस मुळापासून नॅचरल पद्धतीनं काळे होतात. त्यासाठी इथं मी कलोंजी 1 चमचा घेतलेली आहे, 1 चमचा चहापत्ती पावडर घेतलेली आहे आणि 1 चमचा मोहरी घेतलेली आहे. तर चहापत्तीसुद्धा आपल्या केसांना बूस्ट करतं आणि त्याचबरोबर केसाची ग्रोथ वाढायला मदत करतं. केस नॅचरल पद्धतीनं काळे बनवण्याचं कामसुद्धा चहापत्ती करते. त्यासाठी आपल्याला इथं चहापत्ती पावडर घ्यायची आहे. आता मोहरीचं तेल आपण सतत केसांना लावतो किंवा चेहऱ्यांना लावतो, तर आपल्या केसांसाठी सुद्धा आणि चेहऱ्यांसाठी सुद्धा हेल्दी असं मोहरीचं तेल आहे. तर इथं आपण मोहरीचं तेल न वापरता मोहरी इथं घेतलेली आहे आणि मोहरीसुद्धा आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. तर इथं 1 चमचा मोहरी घेतलेली आहे आणि हे सर्व साहित्य आपल्याला मध्यम गॅसवरती छान भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त काळं करायचं नाही, तर मध्यम गॅसवरती अगदी याला थोडासा ब्लॅक कलर येईपर्यंत हे भाजायचं आहे. भाजल्यानंतर आपल्याला हे गॅस बंद करून घ्यायचा आणि हे थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. जर तुम्हाला बाहेर किंवा पार्टीला कुठं जायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने हे हेअर डाय बनवून केसांवरती लावून लगेच पार्टीला हे जाऊ शकता, कारण यामुळे आपल्या केसांना डाय लावलेली आहे हे समजणारसुद्धा नाही. तर अगदी आपले केस काळे होतात आणि तेही नॅचरल पद्धतीनं. तर आता हे जे सर्व साहित्य आपण भाजून घेतलेलं होतं हे छान थंड झालं आहे. आता याला आपल्याला मिक्सरवरती बारीक असं याची पावडर तयार करायची आहे. तर भरपूर असं प्रमाणात तुम्ही बनवून ठेवू शकता आणि जेवढं आपल्याला लागणार आहे तेवढं काढून घ्यायचं आहे. तर एकदम बारीक अशी इथं मी पावडर बनवलेली आहे आणि तुम्ही हे चाळून घ्यायचं असेल तर चाळणीने चाळूनसुद्धा घेऊ शकता, पण एकदम बारीक पावडर बनवली तर याला चाळायचीसुद्धा गरज नाही. आता तुमच्या केसाच्या लेंथनुसार तुम्ही इथं पावडर एका बाउलमध्ये काढून घेऊ शकता. आता त्यामध्ये आपल्याला थोडंसं ॲलोवेरा जेल घालायचं आहे. तर इथं मी अर्धा चमचा ॲलोवेरा जेल यामध्ये घातलेला आहे आणि आता हे छान व्यवस्थित मिक्स करायचं आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे खोबरेल तेल. तर 2 चमचे इथं खोबरेल तेल आपल्याला घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता हे जे आपण डाय बनवलेली आहे हे केसांवरती अगदी व्यवस्थित लागावी यासाठी आपण यामध्ये आणखीन एक घटक घालणार आहोत. त्यामुळं आपले केस नॅचरल पद्धतीनं काळे तर होणारच आहेत, त्याचबरोबर हेल्दी होणार आहेत आणि आपल्या केसांना छान पोषणसुद्धा मिळणार आहे. त्यामुळं आपले केस नॅचरल पद्धतीनं दाट होणार आहेत, लांबही होणार आहेत आणि काळेसुद्धा होणार आहेत. खोबरेल तेल घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा इंडिगो पावडर. तर इंडिगो पावडर ही नॅचरल अशी ही पावडर आहे, यामध्ये कोणतीही केमिकल नाही, त्यामुळं आपल्या केसांना याचा कोणताही दुष्परिणाम होणार नाही. त्यासाठी इथं आपल्याला इंडिगो पावडर घ्यायचं आहे आणि इंडिगो पावडरने केस लवकर काळे होण्यास मदत होते. त्यासाठी 1 चमचा आपल्याला यामध्ये इंडिगो पावडर घालायची आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. थोडंसं घट्टसर वाटलं तर यामध्ये आणखीन थोडंसं खोबरेल तेल तुम्ही घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला लगेच केसांवरती लावायचं आहे. केस शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यायचे, कोरडे करून घ्यायचे आणि त्यानंतर हे केसांवरती लावायचं. लावल्यानंतर 2 तास तसंच ठेवून द्यायचं आणि त्यानंतर केस आपण नॉर्मल पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. लगेचच आपल्याला इथं शॅम्पू करायचं नाही. आठवड्यातून 2 वेळा तर कमीत कमी हे केसांवरती लावलं पाहिजे. संध्याकाळी जर तुम्ही झोपण्याच्या वेळेला जर केसांवरती लावलं तर रात्रभर हे केसांवरती छान मुरलं जातं आणि त्यानंतर सुंदर असा आपल्या केसांवरती कलर येतो. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही फक्त 2 तास केसांवरती लावून ठेवू शकता किंवा मग रात्रभरसुद्धा केसांवरती लावून ठेवू शकता. आठवड्यातून 2 वेळा तुम्हाला हे केसांवरती लावायचं आहे आणि 3 महिने तर तुम्ही कंटिन्यू हे केसांवरती लावायचं आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असे आपले केस होणार आहे. त्याचबरोबर नॅचरल पद्धतीनं मुळापासून काळे केस यायला सुरुवात होणार आहे. तर आपण यामध्ये नॅचरल असे घटक घातलेले आहेत, त्यामुळं आपल्या केसांना कोणतंही नुकसान होणार नाही, केस गळणार नाहीत, तुटणार नाहीत किंवा मग डॅमेजसुद्धा होणार नाही, केसामध्ये कोंडासुद्धा होणार नाही. अतिशय नॅचरल पद्धतीनं आपले केस काळे होणार आहेत. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.